नंतर महत्त्वाची बातमी समोर येते ती म्हणजे हायड्रोजन गॅस सिलेंडरच्या ट्रकला अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये ट्रकला भीषण आग लागली आहे. आगीवर नियंत्रण मिळवण्यात आलेलं आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील शुक्रवारी रात्रीची ही घटना आहे. हायड्रोजन गॅस सिलेंडरच्या ट्रकला अपघात झाला होता. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी जयराज राजीवडे हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. जयराज, एका ट्रकला जो हायड्रोजन गॅस सप्लाय करत होता त्या ट्रकला आग लागली होती, अपघात झाला होता. आता सध्या काय परिस्थिती आहे?
नक्कीच ही काल रात्रीची घटना, मध्यरात्रीची घटना आहे. एकूणच पाहायला गेलं तर वसईच्या सातवी पाटाजवळ या ट्रकला अपघात झाला असून तो पलटी होऊन त्या ट्रकला आग लागली होती. पण मात्र घटनास्थळी तात्काळ वसई विरार महानगरपालिकेचे अग्निशमन यंत्रणा तिथे धावली आणि एकूणच जे आगीवरती नियंत्रण आलं. पण मात्र आगीमध्ये हा पूर्णतः ट्रक जो आहे संपूर्ण जळून खाक झालेला आहे.
जी
ट्रक चालक जो आहे जखमी झालेला आहे, त्याला स्थानिकच्या रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आलेला आहे. आणि एकूणच आता पाहायला गेलं तर आग ही ट्रकला लागलेली आग ही आटोक्यात आहे.
जी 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 धन्यवाद जयराज तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.